सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आता आपण सध्या वाचत आहोत फास्टर फेणे ची काश्मिरी करामत हे भारा भागवत लिखित पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. आजच्या भागाचं नाव आहे फसलेला पाठलाग. गुलाम हुसेन आपल्या हाऊसबोटी बाहेर पडला आणि जड पावलांनी किनाऱ्यावरच्या झाडीत शिरला. चार पावलं गेल्यावर तो थपकून उभा राहिला. दुरून त्याची हालचाल हेरीत असलेल्या बन्या स्वतःशीच पुटपुटला. देश विकायला निघालेला माणूस अधूनमधून मन खात असलं तर नवल नाही. पण त्याने गुलामकडे अधिक लक्ष दिलं नाही. मगाशी सुचलेली आयडिया अंमलात आणण्याचं ठरवून त्यानं अनवरला आधीच कामगिरीवर पिटाळलं होतं. आता त्याने खिशात हात घातला. पेन्सिलीचं एक थोटूक सापडलं. कागदाचा एक तुकडाही मिळाला. कुठच्या तरी दुकानाची रोख पावती होती ती. बन्या खाली बसला. तीरकामठा जवळ ठेवून तो चुरगळलेला कागद त्याने मांडीवर पसरून सारखा केला. त्याच्या पाठकोऱ्या बाजूवर त्याने ढोबळ अक्षरात काही मजकूर लिहिला. कागदाचा पुन्हा बोळा केला आणि तो बाणाच्या टोकाला लावला. मग उठून त्याने बाण धनुष्याला जोडला. तो आणि अनवर आधी झेलमच्या आणि मग सरोवराच्या काठाने जरी बरेच दूर चालत आले होते तरी नदीच्या आणि तलावाच्या वाकणामुळे त्याची रोशनारा आता पुन्हा नजरेच्या टप्प्यात आली होती. तिथल्याच एका उंच खडकावर चढून बन्याने याची खात्री करून घेतली. सारी शक्ती वेचून आपण बाण सोडला तर हाऊसबोटीपर्यंत तो नक्की जाऊ शकेल असं त्याला वाटलं. फक्त नेम चुकता कामा नये. फास्टर फेणेने ठरवलं, आपण एकलव्य बनायचं. चित्त एकाग्र करून त्याने नेम धरला आणि धनुष्याची दोरी खेचली. बाण सू सू करीत हवेतून गेलेला त्याला दिसला. मिनिटाच्या अवधीतच त्याने हाऊसबोट गाठली आणि टॉक. बन्याला वाटलं होतं हाऊसबोटीवर बाण आपटला तरी पुष्कळ आहे, फार काय किनाऱ्यावर जवळपास पडला तरी हरकत नाही. तिथे पोरं खेळताना दिसतायत, त्यांच्यातल्या कुणाच्या तरी लक्षात येईल आणि ते बाण उचलतील. थोडीफार अक्कल असलेला कुणीही तिची चिठ्ठी वाचून म्हणा किंवा तशीच म्हणा आत हाऊसबोटीमध्ये नक्कीच पोचवेल. पण टॉक, आंधळा मागतो एक आणि देव देतो दोन. बाण सरळ उघड्या खिडकीतून आत घुसला की इतके 100 नंबरी यश मिळेल अशी कुणी अपेक्षा केली होती? बन्याची छाती गर्वानं फुगली. अंगावर रोमांच उभे राहिले आणि मग काही क्षण तसेच निघून गेले. कुणीतरी चिठ्ठी वाचून बाहेर येईल असं बन्याला वाटत होतं. थरथरत्या अंतःकरणाने तो दूर रोशनाराकडे पाहत होता. मग चपापून त्यानं तो नाद सोडला. मैनाचा मालक गुलाम मागे वळला असून आपल्याकडे संशयानं पाहत आहे असं त्याला ध्यानात आलं.
तो त्वरेने खडकावरून उतरला. जणू काही आपण केवळ शिकारीत रंगलो आहो असं दाखवण्यासाठी भात्यातला एक बाण काढून त्यानं धनुष्याला जोडला आणि झाडांच्या शेंड्याकडे पाहत पाहत रेंगाळत्या पावलांना गुलामच्या रोखून बघण्याकडे दुर्लक्ष करीत तो मुद्दाम त्याच्याच दिशेनं निघाला. शाब्बास अनवर, तो जाता जाता उद्गारला. कारण अनवर आपलं काम ठीक बजावीत असल्याचं त्याला डोळ्याच्या आणि कानांच्याही कोपऱ्यातून कळलं होतं. अनवर एकटाच एका खडकाला टेकून किनाऱ्यापाशी बसला होता. आसन म्हणून त्यानं ते पाक पत्रक खाली अंतरलं होतं. खिशातला बेंडबाजा काढून तो काहीतरी गीत वाजवू लागला. भारतद्वेषाने बरबटलेल्या गाण्याचे सूर होते ते. अनवरला ते गाणं संबंध येत नव्हतं किंवा ते जाणून घेण्याची त्याची फारशी इच्छा नव्हती. पण 6 महिन्यांपूर्वी श्रीनगरात पडलेल्या छाप्याच्या वेळी पोलिसांनी पकडलेल्या एका कैद्याच्या तोंडून त्यानं हे सूर ऐकलेले होते आणि तथाकथित आझाद काश्मीरवाल्यांचं ते एक पेटंट गाणं असावं असा त्यानं तर्क केला होता. तसल्या लोकांना तर ते गाणं नक्कीच खेचून आणील असं त्याला वाटत होतं. अनवरचा तर्क खरा ठरला, कारण मैना बोटीचं दार उघडून तो हेर आता बाहेर आला होता. गळ्यात दुर्बीण अडकवलेली होती. क्षणभर एका जागी उभं राहून त्यानं अनवरकडे पाहिलं. अनवरनं असं दाखवलं की तो पाहतो आहे हे आपल्या जणू लक्षातच आलेलं नाही. मग जशी काही एकदम ही गोष्ट ध्यानात येऊन त्यानं चपापल्यासारखं केलं. बाजा वाजवायचा थांबला आणि खिशात कोंबला गेला. अनवरने लगबगीने उठून पळून जाण्याची तयारी केली, पण पाहुण्यांनी 2 उड्या मारून त्याचा आधीच दंड पकडला होता. डरते क्यों? तो हलक्या आवाजात म्हणाला. तेवढ्यात खाली पडलेलं पत्रक त्याला दिसलं. झडप घालून त्यानं ते उचललं आणि त्याच्यावरून झरझर नजर फिरवीत प्रश्न केला, किधर मिला यह? भीतीने अनवरची जणू बोबडी वळली होती. त्याच्या तोंडून शब्द फुटेना. तो नुसताच त त प प करू लागला. त्यानं पत्रक हिसकावून घेतलं आणि त्याच्या चिंध्या करून त्या वाऱ्यावर उडवून दिल्या. ओढाताण करून त्या माणसांच्या हातून निसटण्याची त्याची धडपड चालूच होती. मैं बोला ना, घबराने की कोई जरूरत नहीं. पाहुणा त्याचा दंड न सोडता दुसऱ्या हातानं त्याची पाठ गोंजारीत म्हणाला, तू बहादुर लडका दिखता है, मेरा एक काम करेगा? अनवर घामाने डबडबला होता. हां हां हां, त्यानं मुंडी हलवीत कसाबसा होकार दिला. आदमपुरा मालूम है? वहाँ की कल्लू की कोठी? जी, अनवर घाम पुशीत म्हणाला. मैं आदमपुरे का ही रहने वाला हूँ. तो बहुत अच्छी बात है. होडी वलवू शकतोस? आसानी के साथ, अनवरने गर्वानं उत्तर दिलं. त्याची भीती आता पुष्कळच दबली होती. तो और अच्छी बात है, हमारी हाउस बोट की डोंगी है, वह ले जाना.
एकदम फास्ट जा कल्लू की कोठरी पर आणि आमचं हे लेटर तिथे याकूब हवालदार राहतो त्याला दे. कुणाला? याकूब हवालदार. करेक्ट. लेकिन दुसऱ्या कुणाच्याही हातात पत्र पडता कामा नये. हे घे तुला खाऊचे पैसे. खिशातून त्यानं एक 5 रुपयेवाली नोट काढली होती, पण ती गडबडीनं त्यानं परत खिशात कोंबली. अनवरला त्याचं कारण त्याच क्षणी कळून चुकलं. ती हिरवी नोट पाकिस्तान सरकारची होती. आता दुसरी नोट काढून त्यानं अनवरच्या हातात दिली. तेव्हा तो साळसूदपणे म्हणाला, क्यों, वह नोट चलता नहीं? अच्छा नया कोरा तो था. हाँ, लेकिन आज नहीं चलता, थोड़े दिनों में चलेगा. पाहुणे आसुरी हास्य करीत उत्तरले. एवढं काम तू फत्ते कर आणि मला सांगायला ये, तुला आणखी 5 रुपये देईन. मैना हाऊसबोटीला जोडून एक डोंगी बांधलेली होती. तिच्या दोऱ्या अनवरने सराईतपणे सोडल्या आणि होडीत उडी मारून सर सर वल्ली मारायला सुरुवात केली. निघता निघता त्यानं हलवलेला हात पाहुण्यांनी पाहिला होता आणि त्याची निरोपाची हाकही त्यांच्या कानांनी खुशीने ग्रहण केली होती. पण अनवर त्यावेळी दात ओठ खात होता आणि त्यानं उच्चारलेले शब्द सलाम साब नसून सलाम साप असे होते हे त्या मानवी सर्पाला कळलं नाही एवढं बरं झालं. काम हो गया. पाहुण्याने हाऊसबोटीकडे वळत आनंदाची घोषणा केली. बहुत तेज लडका मिला फोटो पहुंचाने के लिए. कौन लडका? तेवढ्यात माघारी आलेल्या गुलाम हुसेननं डोळे वटारीत विचारलं. आणि कसा गेला तो लेटर घेऊन? पैदल. पैदल कशाला? तेरी डोंगी में. स्वतःशीच खुदू खुदू हसत पाहुणे म्हणाले. मेरी मेरी डोंगी क्यों दे दी तुमने? तुला माहीत नाही यहाँ के लडके कितने शैतान हैं? इथे साहजिकच फास्टर फेणेची आकृती पुसटपणे त्याच्या डोळ्यापुढून गेली. कोण छोकरा? तुझ्या पहचानीतला तरी होता? अरे छोड़ दो पहचानी, फिक्र मत करो. बहुत अच्छा होशियार लड़का था वह, पाकिस्तान से प्यार करने वाला. अरे भाई, ऐसे कई लड़के होंगे इस कश्मीर में जो आंखें मूंद कर सपने देख रहे हैं अपनी आज़ादी के. अरे खड्डे में गई तेरी पाक आज़ादी. यहाँ आज़ादी नहीं तो क्या है? तुला काय वाटतं, तुला इथं कोणी धूप घालणार आहे? पाकिस्तानमधली आझादी म्हणजे काय चीज आहे याची खबर आहे सगळ्यांना. म्हणे लडके सपने बघत असतात. शेवटचं वाक्य गुलाम हुसेनने चक्क वेडावून उचललं. पाहुणे सरकले. त्यांना एक क्षणभरच अशी भीती वाटली की हा आपल्यावर उलटतो की काय, पण नाही, तसं नाही. जरा दमबाजी केली की येईल ताळ्यावर. इतकी वखवख करतोस तर आम्हाला मिळालास तरी कशाला रे? पैशासाठी, दुसरं काही नाही. पैशासाठी हरामी केली मी. बोल, डोंगी का दिली त्या कार्ट्याला?
आता पाहुण्यांना वाटलं की हा आपल्यावर हात टाकतो की काय. एक पाऊल मागे हटून त्यानं आपल्या हातातली दुर्बीण त्याच्याजवळ दिली आणि घाईघाईने म्हटलं, तू ही देख अपनी आंखों से, इतका दूर गेलाय तो पोऱ्या की आता वखवख करण्यात काही अर्थ नाही. त्याला करू दे आपलं काम, मग तू माझा इन्साफ कर. मैना बोटीच्या मालकाने दुर्बीण जवळजवळ हिसकावलीच होती. आता त्याने ती डोळ्यांना लावली. 5-6 सेकंदात त्याच्या तोंडातून माशाल्लाह असा उद्गार निघाला. क्या हुआ, क्या हुआ पूछते हो? आसमान गिरा आसमान. वह लड़का कौन है मालूम है तुझे? कौन? शमसुद्दीन का लड़का अनवर. पक्के नॅशनलिस्ट लोग, तुम्हारे पाक वालों के 100% दुश्मन. क्या कहते हो? पाहुण्यांची आता एकच तिरपीट उडाली. चल जल्दी कर, अपना शिकारा निकाल, उसका पीछा करेंगे. शिकारा? गुलाम हुसेनला घाम फुटला. डोंगी हार बैठे अब शिकारा? हाँ हाँ, तू पैसे की फिक्र मत कर, उस शैतान लड़के का नतीजा अभी के अभी करना चाहिए. गुलाम हुसेनला अधिक घुटमळणे शक्य नव्हते. डोंगी जोवर त्या पोराच्या हातात होती तोवर गुलाम हुसेनला खतरा होता. त्याचा पाठलाग करण्यासाठी शिकारा बाहेर काढणं त्याला आता भागच होतं. भाग्याची गोष्ट ही की गुलामने नुकतेच आपल्या शिकाऱ्यात इंजिन बसवून घेतलं होतं. त्यामुळे शिकारा खूप वेगात जाऊन डोंगीला सहज गाठू शकला असता. चलो, लेकिन पहले हाऊस बोट को ताला लगाएंगे. मंडळी, आज आपण इथेच थांबूया. याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.